नमस्कार, आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, तर तुम्हाला या फुलांसारख्याच रंगबेरंगी शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उपवास असतो गुरुवारचा, सगळ्यांचाच असतो, तर माझा पण आहे. तर मी साबुदाणे भिजत घातले होते, कारण माझा एकटीचाच उपवास होता, गुरुवार होता. त्यामुळे मी आदल्या दिवशी सगळी स्वच्छता करून ठेवली होती. बऱ्यापैकी तरी 50% मी तयारी आदल्या दिवशी करून ठेवलेली होती, कारण सकाळची खूप घाई उडते, स्वयंपाक, परत उपवासाचं, परत पूजेचं, घर स्वच्छ करणे, परत इकडं तिकडं काय काय असतं ते शोधणं, दागिने शोधणं, त्यामुळे खूप वेळ जातो ना. म्हणून मी आदल्या दिवशी सगळं स्वच्छ केलं होतं. तुम्ही बघू शकता, आता देवपूजा करून झालेली आहे. देवपूजा करून झाल्यानंतर मग इकडं लक्ष्मीचा घट मांडण्यासाठी मी पूजा केलेली आहे. त्यासाठी विड्याची पानं, फुलं, वेणी, कलश, नारळ हे सगळं, परत दिव्यांमध्ये तेल भरणं, ओटीचं सामान, परत बदाम, हळकुंड, सुपारी हे सगळं शोधायला किती वेळ जातो, खूप वेळ जातो. आणि पूजा करायला बसलं ना, काही नाही काहीतरी विसरलेलंच असतं की ते पूजासाठी आवश्यक असतं. त्यामुळे पूजा करताना बऱ्याच वेळा उठायला पण लागतं. असं कधी ना कधीतरी होतंच, माझं तर एकदा तरी होतंच. मी जेवताना आणि पूजा करताना एकदाशिवाय उठल्याशिवाय पूजा होत नाही आणि जेवताना उठल्याशिवाय एकदासुद्धा माझं जेवण होत नाही. मी कशाला ना कशाला तरी मला उठावंच लागतं. मी सगळी पूजा आता करून घेतलेली आहे. पूजा करून झाल्यावर मग देवीला आपली जे इच्छा असेल ती सांगायची, विनंती करायची आणि आरती करायची. मग ते इंद्रदेवाने महालक्ष्मीला म्हटलेलं नमन अष्टक बोलायचं. मी ते बोललेली आहे, पोथी वाचलेली परत. आणि खूप थकायला पण होतं उपवास असल्यावर, माझं तर डोकं पण दुखत होतं. तरीसुद्धा मग लिंबाचं लोणचं हे आणि थोडी लिंबाचं लोणचं नाही, ते मिरचीचं लोणचं आहे आणि थोडं मग त्यात लिंबू पण घातलेलं आहे मी. हे असं आपलं घरगुती केलेलं आहे, थोडंसं खाण्यासाठी ट्राय केलेलं आहे. बघूया चांगलं लागतं का. मिरचीचं लोणचं आम्ही गावाला असताना खरं खायचो जास्त, ते पण विकतचं आणूनच खायचं, खूप छान असायचं. पण माझ्या आईला जास्त काही इंटरेस्ट नसायचा, कारण ऑलरेडी माझ्या आईला खूप कामं असायची, कारण तिला धंदा बघून घरात कामं करायला लागायची, त्यामुळं तिला नाही जमायचं एवढं काय करायला. आणि पूजा करून झाल्या, नैवेद्य केलेला आहे, खीर.